सर्व घ्या.
पश्चिम महाराष्ट्र प्रदेश महासंघटन महामंत्री. जी नागपूरची जी घटना झालेली आहे, देशामध्ये या जिहादिक मानसिकतेने प्रशासनाच्या विरोधात एक दंड थोपटलेला आहे आणि देशामध्ये एक गृहयुद्ध लावण्याचा त्यांचा प्रयत्न चाललेला आहे. आज मी पोलीस प्रशासनावर सुद्धा एक प्रश्न उभा राहतो की ट्रेनिंग सेंटरमध्ये तुम्हाला काय शिकवण्यात येतं? अशा जिहादी वृत्तीच्या लोकांना वेळोवेळी आम्ही ज्यावेळेस यांच्यापर्यंत पोलिसांपर्यंत जाऊन आम्ही इंटेलिजन्सच्या बातम्या आम्ही देत होतो, इथे ही घटना घडली, तिथे ही घटना घडली, त्यावेळेस हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना कानोसा घेऊन त्यांनी त्यावेळेस कारवाई नाही केली. हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांचे विचार मनात न घेता राष्ट्रवादी विचार, जे राष्ट्रवादी विचाराने जे हिंदुत्ववादी कार्यकर्ते चालतात, देवदेश आणि धर्मासाठी जे लोक काम करतात त्यांच्या विचाराशी न चालता काही पोलीस प्रशासनाचे काही लोक अशा लोकांना पाठीशी घालून आज हीच परिस्थिती त्यांच्यावर स्वतः प्रशासनाने ओढून घेतली असं वाटतंय मला. इंटेलिजन्सचे फेलियर आहे याच्यामध्ये पूर्णपणे, हे पोलिसांनी मान्य केलं पाहिजे. आणि आगामी काळात येणाऱ्या ह्याच्यामध्ये हिंदूंचं संरक्षण तुम्ही किती वर कराल हे आम्हाला
दादा, बांगलादेशी Solapur मध्ये देखील 12-13 बांगलादेशी जे आहेत ते ATS ने पकडले होते आणि नागपूरमध्ये जो हल्ला झाला त्याच्यात बांगलादेशी आतंकवादी संघटनांचा हात आहे असा संशय व्यक्त केला जातो.
संशय व्यक्त केला जातो असं म्हणण्यापेक्षा देशात काय 7 ते 8 कोटीच्या वर हे बांगलादेशी आणि रोहिंग्याचं वास्तव्य आहे. हे येणाऱ्या काळात, आगामी काळात केंद्र सरकारने व राज्य सरकारने एकत्रित येऊन अशा लोकांच्या पायामुळे छाटून ह्यांना एकत्रित डिपोर्ट केलं पाहिजे. आणि मध्यंतरी Solapur जिल्ह्यामध्ये जे बांगलादेशी धरण्यात आले होते त्यांच्या विरोधात फक्त बातमी लागली केली, त्यांना किती जणांना डिपोर्ट केलं, कुठून उचललं गेलं, कुठलं संशय भागातनं ते काय ते हरामखोर सापडले गेले, ह्याचा काय पोलीस प्रशासनाने अजूनपर्यंत उघडपणे आम्हाला काय माहिती दिलेलं नाही. आणि वेळोवेळी आमचे कार्यकर्ते पोलिसांना सांगत असताना की इथं बांगलादेशी आहेत, तिथं बांगलादेशी आहेत, तर उलट तपासणीच्या माध्यमातून हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना पोलीस प्रशासनाकडनं दाबलं जातंय. आज पोलीस प्रशासनाच्या बाजूने बोलावं का त्यांच्या बद्दल असलेले आम्ही आमची खदखद व्यक्त करावं ही आम्हाला परिस्थिती आज कळत नाहीये. कारण की जी परिस्थिती महाराष्ट्रात जी झालेली आहे, जे पोलीस स्वतःच्या महिला पोलीस कर्मचाऱ्याचं जर संरक्षण करू जर नसतील आणि आमच्यासारख्या जर सामान्य नागरिकांचं रक्षण काय करणार, हा मोठा प्रश्न उभा राहिलेला आहे. आणि देश महाराष्ट्राचे जे गृहमंत्री जे आहेत देवेंद्र फडणवीस यांच्या स्वतःच्या बाले किल्ल्यात उभा राहून जर अशी घटना जर होत असेल तर महाराष्ट्र प्रशासनानं बी आगामी काळात येणाऱ्या आपल्या अधिवेशनामध्ये अशा लोकांवर देशद्रोहाचा कारवाई करून अशांना भर चौकात गोळी मारली पाहिजे असं मी त्यांना या माध्यमातून मी इशारा देतो. जर तसं जर केलं नाही तर विश्व हिंदू महासंघाच्या वतीनं अशा लोकांना भर चौकात फरफडत आणून त्यांना ठोकण्यात येईल एवढं मी त्यांना सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चलो.
मी माझं महिला उद्योग संस्था आहे, पुनर्वसू महिला उद्योग संस्था मार्फत मी आज बोलती आहे. आज मला इथं येण्याचं कारण एवढंच आहे, मला ज्यावेळेस कळालं की नागपूरच्या हल्ल्यामध्ये महिला पोलिसांवरती अत्याचार झालेला आहे, हे कळल्यानंतर आम्ही सगळे महिला आता इथं एकत्रित आलो आहे. आणि फक्त एवढ्याच महिला नाही, जर अति अत्याचार होत असेल ह्याच लोकांना कडक ते कडक कारवाई करून ह्यांच्यावरती शिक्षा मिळाली पाहिजे. जर नाही मिळालं तर आमच्या सगळ्या महिला रस्त्यावरती येऊन या सगळ्या लोकांना ज्या पद्धतीने शिक्षा, मग खूप मोठी शिक्षा भोगावी लागेल. आतापर्यंत आम्ही बाहेर आलो नव्हतो, पण आता आम्ही येणार आणि दाखवून देणार. लवकरात लवकर त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे, हीच आमची विनंती आहे, कळकळून विनंती आहे.
तो प्रकार घडला त्याच्याच निषेधार्थ तुम्ही पोलिसांच्या सन्माना संदर्भात हिंदुत्ववादी संघटना ज्या आहेत आज कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं आहे, काय निवेदनातल्या भावना काय आहेत?
आम्ही आज जे नागपूरमध्ये विषय घडला त्या पहिल्या जिहाद्यांचा निषेध करतो मी, की आज पोलीस प्रशासन मुळे आज आपण सगळेजण सुरक्षित आहोत. त्याच पोलीस प्रशासनावर DCP सारख्या अधिकारावर त्यांनी हल्ला करतात, कुऱ्हाडीनं हल्ला करतात, तलवारनं हल्ला करतात. एका महिलेला, पोलीस महिलेला निवर्स करायचं त्यांनी कारस्थान केलंय. काय हे सगळं काय घडलंय ते बांगलादेशातील जे घडलेलं आहे त्या विचारावर इथं घडलेलं आहे. आणि काही बांगलादेशी सुद्धा नागपूरच्या त्या दंगलीमध्ये सहभाग होता. त्यासाठी आम्ही इथं निवेदन दिलंय की आम्ही म्हणतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी थॉट ऑफ पाकिस्तान पुस्तक लिहिलेलं आहे, त्यामध्ये त्यांनी सरळ लिहिलेलं आहे की मुस्लिम हा या देशाचा कधीच होऊ शकणार नाही. त्याचा आज आम्हाला प्रतिउत्तर आज इथं आम्हाला मिळालेलं आहे की जेणेकरून आज ज्यावेळेला सगळं संपलेलं होतं, सकाळी विश्व हिंदू परिषदचं आंदोलन झालं, नंतर पोलीस कारवाई चालू केले, त्याच्यानंतर रात्रीच्याला सगळं कट कारस्थान करून हल्ला केला. त्यांनी मुख्यमंत्र्याच्या नागपूरमध्ये त्यांना दाखवायचं होतं, गृहमंत्र्याच्या नागपूरमध्ये त्यांना दाखवायचं होतं की आम्ही तुमच्या नागपूरमध्ये करू शकतो तर महाराष्ट्र का पेटू शकणार नाही. आणि पूर्ण महाराष्ट्रभर त्यांच्या तुम्ही आज जाऊन जरी कुठे जरी चेकिंग केली तर त्यांच्या घरावर दगड आहेत. सध्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक मुसलमानांच्या घरावर गल्लीवर दगड तलवारी अजून सुद्धा रचलेले आहेत, पेट्रोल बॉम्ब सुद्धा आहेत. अशा सगळ्या वस्तू त्यांच्याकडे त्यांनी आता सध्या ठेवलं, पण हिंदू काही नाही आहे. हिंदू फक्त संविधानाच्या ह्याच्यावर आज मानसिकतेवर की आम्हाला कुठं तर न्याय मिळेल यासाठी आज हिंदू शांत आहे. पण हिंदू जर खवळला तर एक दिवस त्यांना प्रतिउत्तर देऊ. आतापर्यंत औरंगजेबाला इथंच गाडलेलं आहे. संभाजी महाराज, शिवाजी महाराज अजून सुद्धा आमच्या जिवंत आहेत, पण ते एक दिवस असा जिवंत होतील की औरंगजेबाला परत एकदा नवीन कबर काढावी लागेल. जय श्रीराम.